आर के नगर रिंग रोडवरील शेंडा पार्क येथील कृषी विद्यापीठाच्या खुल्या जागेतील झाडांमधील वाळलेल्या गवताला आग लागून तीस एकरपेक्षा वनीकरण जळून खाक झालंय. कोट्यावधी रुपये खर्चून बांधलेल्या ग्रीन पार्कमधील शेकडो झाडे व वेलींना या आगीची झळ बसली आहे. दुपारी दोनच्या सुमारास लागलेली आग स्थानिकांच्या निदर्शनास येताच स्थानिकांनी याची माहिती अग्निशमन दलास दिली. जवळजवळ दोन तासाहून अधिक काळ ही आग सुरू असल्यामुळे आगीत कृषी विद्यापीठाच्या सुमारे एकशे पन्नास एकर जागेपैकी तीस एकरापेक्षा जास्त जागेवरील गवताला आग लागल्यामुळे लाखो रुपयांचे नुकसान झाले. इतक्या मोठ्या प्रमाणात आग लागलेली असतानाही महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाचा केवळ दोनच बंब आग विझवण्याचा प्रयत्न करत होते. हा संपूर्ण परिसर गवताळ असून दरवर्षी कृषी विभागाकडून गवताचा लिलाव करण्यात येतो. मात्र अनेक वेळा अर्धवट कापणी करून उर्वरित गावात तसेच ठेवलं जातं. या वाळलेल्या गवतांमुळे तिथं लावलेल्या वृक्षांना आग लागण्याची शक्यता निर्माण होत असते. वनीकरण विभागाने सहा वर्षांपूर्वी नव्वद एकरात चाळीस हजार वृक्षांची लागवड करण्यात आली होती. दोन वर्षापूर्वी हा परिसर कृषी विभागाकडे हस्तांतरित केला आहे. मात्र या परिसराकडे वेळोवेळी दुर्लक्ष होत आहे. मागील वर्षात दोन वेळा शेंडा पार्क येथील झाडांमधील वाळलेल्या गवताला सुमारे आठ ते दहा वेळा आगी लावण्यात आलेल्या होत्या. त्यावेळी शेकडो झाडे जळून गेली होती. त्यामुळे ही आग उन्हामुळे लागली की कोणी जाणीवपूर्वक लावली अशी शंका निर्माण होतीये. कॅमेरामन नाज अत्तारसह आरती सुतार, MAZA MAHARASHTRA, KOLHAPUR.